A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कळमनुरी मराठी पत्रकार संघाचे शिक्षक पुरस्कार जाहीर. 17 शिक्षकांना मिळणार पुरस्कार. अखिल भारतीय मराठी पत्रकार संघ तालुका व शहर शाखेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही शिक्षक दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील गुणवंत शिक्षकांची निवड करून त्यांना गुरुगौरव पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तालुक्यात एकूण 15 केंद्रे असून प्रत्येक केंद्रातून एका शिक्षकाची तसेच विशेष शिक्षक अशा पद्धतीने शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या 17 शिक्षकांना पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. गुणवत्ता वाढ, शैक्षणिक तसेच सामाजिक कार्यात उल्लेखनीय योगदान दिलेल्या शिक्षकांना हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार कळमनुरी तालुका व शहर मराठी पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येतो. या वर्षीचे पुरस्कार जाहीर झाले असून लवकरच मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहेत. गुरुगौरव पुरस्कार 2025मध्ये सपना शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाळापूरवाडी, सुनीता मदनराव जाधव, प्राथमिक शाळा फुटाणा, आशा विश्वनाथराव देशमुख, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू पैनगंगानगर कळमनुरी, चंकी कुमार शहाणे, प्राथमिक शाळा जटाळवाडी, सुधाकर भुरके, प्राथमिक शाळा धानोरा, सुनंदा गणपतराव गायकवाड, प्राथमिक शाळा मोरवड, दत्तात्रय सिद्धेश्वर मुमाने, प्राथमिक शाळा वसफळ, संतोष उकंडी खिल्लारे, प्राथमिक शाळा सोडेगाव, मुस्तफा खान इस्माईल खान, प्राथमिक शाळा वरुड, यशवंत वडले, प्राथमिक शाळा शिवनी, राहुल राठोड, प्राथमिक शाळा बिपथर, गजानन साळुंखे, प्राथमिक शाळा टव्हा, गजानन टाकणखार, प्राथमिक शाळा आप्पादेववाडी, भाऊसाहेब पंजाबराव सूर्यवंशी, केंद्रीय प्राथमिक शाळा सालेगाव, ज्योती विलासराव पाटील, प्राथमिक शाळा येळेगाव तुकाराम. उर्दू विभागामध्ये हाशमी सय्यद फसियुद्दीन, जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळा आखाडा बाळापूर. विशेष शिक्षक शेषराव नागनाथ तोटावार, गटशिक्षणाधिकारी कार्यालय कळमनुरी यांना जाहीर करण्यात आले. या गौरवामुळे शिक्षकांचा उत्साह वाढून शैक्षणिक कार्यात नवचैतन्य निर्माण होणार असल्याचे पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी नमूद केले आहे.
लवकरच मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचे वितरण होणार असून यापुढे भविष्यातही मराठी पत्रकार संघाच्या वतीने गुरुगौरव पुरस्कार देण्यात येणार असल्याची माहिती मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष अलिमोद्दीन कादरी व शहराध्यक्ष सौरभ साकळे यांनी यावेळी सांगितले. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.